केवळचे भिकमाना किवळकर असतील, त्याच पद्धतीनं पार्लेकर असतील, त्यांच्या बरोबरीनं आपल्या गावानं सुद्धा या ठिकाणी यामध्ये योगदान दिलेलं आहे. आज जर आपण बघितलं तर सह्याद्रीच्या अहवालात पहिल्या पानावर म्हणजे ज्यांचा शेअरचा नंबर बाराशे आहे ते संस्थापक, आणि जे एक दोन मध्ये आहेत ते आज कुठंच ह्यांनी ठेवलेली नाही. म्हणजे ही जी काय परिस्थिती या ठिकाणी तयार केली आणि सह्याद्री सहकारी साखर कारखाना हा खाजगी मालकीचा या ठिकाणी त्यांनी करण्याचा प्रयत्न केला आणि या ठिकाणी घराणेशाही या संस्थेमध्ये त्या माध्यमातून सुरू झाली. आज जे इलेक्शन झालं विधानसभेचं, त्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये ह्या घराणेशाहीला करंजकर विधानसभा मतदारसंघाने त्या ठिकाणी त्या मतदारसंघातून हद्दपार केलेलं आहे. जवळपास चव्वेचाळीस हजार मताच्या लीडने या ठिकाणी मला लोकांनी निवडून दिलं. म्हणजे आज तुम्ही आमदार झाला की तुम्ही कर्तृत्वाने झाला, आणि एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातील आमदार झाला की तो अपघाताने झाला. हे ही जी काही परिस्थिती नाही, विकृत मानसिकता या ठिकाणी फोडून काढण्याचं काम आपल्याला या ठिकाणी या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या इलेक्शनमध्ये करायचं आहे. आपण या पॅनलमध्ये संस्थापकांच्या घरातील तीन उमेदवारी दिलेली आहे. आपल्या गावामध्ये आज या ठिकाणी संस्थापकांच्या घरात उमेदवारी आपल्याला द्यायची आणि त्याच पद्धतीनं त्यांचं वैयक्तिक कर्तृत्व पण चांगलं आहे. बऱ्यापैकी ठिकाणी तीन संस्थापकांना उमेदवारी दिली, त्यामध्ये बेर्लेचे भोसले असतील, किवळकर असतील आणि आपले उमेदवार, अशा पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला पुन्हा एकदा फार मोठी संधी या ठिकाणी मिळालेली आहे. त्यामुळं जो काय या ठिकाणी त्यांची जी काही घराणेशाही चालू झालेली आहे त्याला चोख उत्तर देण्यासाठी माझं वाघावकरांना आव्हान आहे की गाव लेवलच्या गट तट पक्ष पार्टी अजिबात बघू नका. हे इलेक्शन ग्रामपंचायत सोसायटीचं नाही, हे इलेक्शन सह्याद्री, आता तेच म्हणतायत सह्याद्री वाचला पाहिजे म्हणताय. हो वाचला, पण अडचणीत आणला तुम्ही. आज तुम्हीच अडचणीत आणला ना. आज अडचणीत आणण्यामागं कोण आहे दुसरं? तुमची पंचवीस तीस कुटुंब, त्याला लागणारे नोकर चाकर, ही जर सगळा हिशेब काढला तर कोट्यवधी रुपयाचा चोराडा तुमच्या घरावर या ठिकाणी करतो. आणि तुमच्याकडे काय साधन आहेत की त्या साधनाच्या माध्यमातून तुमचं राजकारण चालतं, तुमची घरदारं चालतात, कसले उद्योग तुमचे कुटुंबातील लोक करतात, सगळे कुटुंब राजकारणावर जगतात त्यांचे.
त्यामुळं आणि सगळ्यात मोठं साधन या ठिकाणी जर पाहिलं तर सह्याद्री सहकारी साखर कारखाना हे यांचं जगण्याचं एक साधन आहे. त्यामुळं या ठिकाणी त्यांच्या ह्या आर्थिक हव्यास तर एवढा आहे आणि जमिनीच्या बाबतीत जर तुम्ही बघितलं तर पलीकडे कुठलं गाव शिल्लक ठेवलेलं नाही. जवळपास बावीसशे एकरच्या आसपास जमीन झाली असं माझ्याकडे तरी आलेली माहिती आहे. इथं आता सावकारांच्या कुटुंबात विचारलं तर किती एकर खरेदी केली, म्हणजे शेतीतनं म्हणतोय, उद्योगधंद्यातनं इतर ह्याच्यातली गोष्ट वेगळी आहे. तिथं एक दोन गुंठ सुद्धा कोणाला खरेदी करता येत नाही. आणि हे आपलं सगळ्यांचं शोषण करून त्यांनी या ठिकाणी प्रॉपर्टी तयार केलेली आहे आणि आपल्याला ह्याच गोष्टीवर या ठिकाणी घाला घालायचा आहे. आणि त्या माध्यमातून या ठिकाणी आदरणीय स्वर्गवासी विलासरावजी काका उंडाळकर यांच्या रयत संघटनेच्या माध्यमातून आणि आदरणीय उदयदादा पाटील हे आज आपल्याबरोबर पाठीशी आहेत. खरं तर परवाच माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबांनी सांगितलं की हा कारखाना अडचणीत आहे, म्हणजे त्यांनी एकंदरीत सांगितलं की तुमचा आता काय उपयोग राहिलेला नाही. आणि बाकीच्या पण सांगितलं माझं नाव काय कोणी वापरू नका. म्हणजे त्याच्यावरनं या ठिकाणी त्यांनी सुद्धा दिशा दिलेली आहे की तुम्ही या ठिकाणी आदरणीय स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब पॅनलच्या पाठीमागे जावा, तिथं योग्य अशा पद्धतीचा न्याय या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळेल. अशा पद्धतीचं या ठिकाणी वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. आज शेतकऱ्यांच्या गट तट पक्ष पार्टी गाव सुद्धा न बघता या ठिकाणी साडेआठ ते साडेआठ हजार नोंदी या ठिकाणी आम्ही करून देणार. आज बऱ्याच घरामध्ये एकाच नावावर दहा दहा पाच पाच शेअर्स आहेत, त्यांच्यात कुटुंब एक चार झालेले आहे. आज ते शेअर्स सुद्धा आपण त्या ठिकाणी रक्ताच्या नात्यामध्ये डिवाइड करून देण्याचं नियोजन या ठिकाणी आपण केलेलं आहे. तिसरा विषय सगळ्यात महत्वाचा शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याचा जर काय असेल तर या ठिकाणी वेळेवर ऊस जात नाही. पण मला आता इथं समजतंय की वेळेवर पण नाही, कसाच जात नाही. म्हणजे इथं टोळ्याच नसतात. एकेकाळी या गावामध्ये तीस तीस पस्तीस पस्तीस ट्रॅक्टर असायचे, हिंदुस्तान ट्रॅक्टर, त्यामागे दोन ट्रॉल्या, आणि वेळेवर आपला ऊस जात होता. पण आजची परिस्थिती अशी आहे की वीस आणि बावीस महिन्यानंतर आपल्या हाताने काढे टाकायची ऊस कारखान्याला घालवायचा, अशा पद्धतीची सिस्टम या ठिकाणी यांनी डेव्हलप केली. त्यांना सात साडेसात हजारनं सुद्धा नीट कारखाना चालवता येत नाही. सोन हिराच्या दीड हजारच्या टोळ्या त्यांनी ती गेल्या वर्षी आणल्या. त्यावेळेला कुठंतरी ते मेकअप झालंय.
आज तुम्ही अकरा हजारचा कारखाना केला म्हणताय, तुमच्याकडे यंत्रणा उभी करण्याची क्षमताच नाही असा आमचा आरोप आहे. आज आम्ही दुष्काळामध्ये सहा हजारचा कारखाना चालवतो. या ठिकाणी कृष्णा घाटावर हा बारा तेरा हजारनं चालवणे हे फार अवघड गोष्ट शंभर टक्के नाही. या ठिकाणी ज्यावेळेला या कॅपॅसिटीनं कारखाना चालेल, ऑटोमॅटिक आपला ऊस फेब्रुवारीच्या आतमध्येच आडसाली ऊस सगळा गेला पाहिजे, अशा पद्धतीचं नियोजन येणाऱ्या काळामध्ये आम्ही सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये करू. आणि त्या ठिकाणी नोंदीमध्ये बी बऱ्याच वेळा घोळ केला जातो, त्यासाठी सुद्धा प्रत्येक गट ऑफिसवर दर सात दिवसाला ज्या होणाऱ्या नोंदी आहेत त्या त्या ठिकाणी डिक्लेअर केल्या जातील की ज्या माध्यमातून कुठल्याही शेतकऱ्याच्या त्या ठिकाणी अन्याय होणार नाही. अशा पद्धतीची आमची या ठिकाणी भूमिका आहे. तुम्ही जर आज बघितलं तर शेजारी कृष्णा सहकारी साखर कारखाना आहे, त्यांच्यात सहीने एक्सपान्शन झाले, अडीचशे कोटी तेरा हजार टन पर डे क्रशिंग करतोय आणि ह्यांनी चारशे अठरा कोटी रुपयाला या ठिकाणी एक्सपान्शन दिलं, ते अकरा हजारनं चालेल असं त्यांचं मत आहे. आज साडेतीन वर्ष झाली या ठिकाणी ती एक्सपान्शनच चालू आहे. माझ्यापेक्षा तुम्ही शेजारी आहे, तुम्हाला ते सगळं माहिती आहे. आता इलेक्शन मध्ये सुद्धा गडबडीनं ते बॉयलर पेटवला, ट्रायल घ्यायचा प्रयत्न केला, पण त्या ठिकाणी त्याचा ई एस पी फुटला. मागच्या वेळेला वादळ आलं, वादळात त्यांची आमदारकी गेली आणि आता ई एस पी फुटला, ह्या वेळेला कारखाना जाणार आहे. त्यामुळं ह्या ज्या काय गोष्टी आहेत, आज ज्या कॉन्ट्रॅक्टरची किंवा ज्या कंपनीची क्षमता नाही अशा माणसाला तुम्ही त्या ठिकाणी जादा दरानं कॉन्ट्रॅक्ट दिलं आणि यामध्ये फार मोठा भ्रष्टाचार त्या ठिकाणी तुम्ही केलेला आहे. त्यामुळं त्यावेळेला आपल्याला सुद्धा आपण यामध्ये व्यवस्थित विचार करणं गरजेचं आहे. आणि आज कसं आहे, साताऱ्यात सुद्धा ह्यांना आम्ही वाढून देत नाही, पण लोकांनी अशी परिस्थिती केली की त्याच्या गावात मला ऐंशी टक्के मतं आहेत. लोकांना सगळं कळत असते, लोक फार हुशार आहेत तुमच्या माहितीसाठी सांगतो. त्यामुळे आज इथला रिझल्ट सह्याद्रीचा शंभर टक्के या ठिकाणी लोकांनी ठरवून ठेवले की ह्यावेळेला आपल्याला बदल करायचे आणि बदलाच्या दिशेनं जायचे. तुम्ही जर आमचा वीस टक्के पण ऊस नेत नसला, असा पण नेत नसला तसा पण, तर या ठिकाणी पन्नास वर्ष तुमच्या ताब्यात कारखाना आहे, पाच वर्ष बदल करा. ज्या पद्धतीने या ठिकाणी कराड उत्तरमध्ये मी काम करून दाखवले साडेतीन महिन्यात, त्यांची चाळीस वर्षाची हनगरवाडी धनगरवाडी चालू केली, पाणी काढले, दुसऱ्या टप्प्याचं काम आता चालू झालंय. पालिंगोली उपसा सिंचन योजनेला परवानगी आणली, आमच्या गणेशवाडी योजना आता टेंडर काढले आणि अशा पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी साडेतीन महिन्यात काय केलं आम्ही हक्कानं सांगू शकतो. त्यांनी फक्त पंचवीस वर्षात त्या कराड उत्तरमध्ये एखादं काम सांगावं की काय नाही ते चिरकाल टिकणार केले म्हणून.
त्यांची ती क्षमताच नाही. कारखाना सुद्धा आजपर्यंत राम भरोसेच चालत होता. यांची बुद्धीचा आयक्यू तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, काय चालवायचा अधिकार नाही. पण आपलं जे संचालक मंडळ आहे त्यांना अधिकार असणार आहे. तिथं रिमोटवरनं हा विषय चालणार नाही. त्यामुळे तुमच्या काही व्यथा असतील, काय आशा आकांक्षा शंभर टक्के या ठिकाणी आपले प्रतिनिधी या ठिकाणी पूर्ण करतील. आणि तिथं जर बघितलं तर तुम्ही गेला ऊसाच्या बाबतीत तर म्हणा ऊसाचं काय बोलायचं नाही. पाणी पुरवठा संस्थेची मागाशी मला तळबीडमध्ये गेलो होतो, लोक पाण्याच्या बाबतीत गेले तिथल्या चेअरमनला विचारायचं, आम्हाला काय विचारायचं नाही. म्हणजे विकासाच्या बाबतीत गेलं तर आम्हाला चांगलं कळतं की असली उत्तरं या ठिकाणी असतात. या ठिकाणी आजपर्यंत त्यांच्या डोक्यामध्ये सत्तेची हवा होती. मला काल त्या बेलदरी वगैरे त्या भागामध्ये समजलं, म्हणले शेतकरी त्यांच्याकडे गेले, म्हणले उसाला आमच्याकडे टोळ्या मिळत नाहीत, काय नाही, कारखान्याची स्कीम आहे, शाळू प्यारा म्हणले, शाळू मला काय आता गरज नाही तुमच्या उसाची. तर लोकांनी पण सांगितलं, त्यांनी जसं शाळू प्यारा सांगितलं तसं आता आम्हाला मतं मागायला मी आणि त्यांना सांगितलं की आम्हाला सुद्धा जर तुमची गरज नाही, आम्हाला आता यशवंतराव चव्हाण परिवर्तन पॅनल इथं आम्हाला आहे, त्याला आम्ही मतं देणार आहे. तर आज अशा पद्धतीची परिस्थिती आहे. मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, एक महिना अगोदर प्रत्येक ठिकाणी सांगत होतो की आम्ही चाळीस ते पन्नास हजार निवडून येणार. आज या ठिकाणी वहागावमध्ये पण तुम्हाला सांगतोय की किमान आपण पाच ते सात हजारच्या फरकाने या ठिकाणी हे पॅनल आपलं निवडून येणार आहे. त्यामध्ये छत्री आपलं चिन्ह आहे, हा बॅलेट पेपर येणार आहे.